सध्या लाडकी बहीण योजना गाजते आहे. ही योजना का आणली आणि कधीपर्यंत चालेल असे प्रश्न लोकांच्या मनामध्ये येत आहेत. काही जण म्हणतायत, अहो हा निवडणुकीचा जुमला आहे आणि निवडणूक संपली की हे कार्यक्रमसुद्धा संपतील. पण तेवढंच उत्तर याला नाही आहे. ध्यानात घ्या, आपल्या देशातली अर्थव्यवस्था कशी आहे. देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे होऊन गेली तरीसुद्धा अजून देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन दिल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही. असं का होतं आहे? त्यासाठी थोडं अर्थशास्त्र पाहूया. एका हुशार होतकरू माणसाने एक कारखाना काढला. जमीन, इमारत, यंत्रे यासाठी बँकेकडून कर्ज घेतलं आणि दर महिन्याचा हप्ता दोनशे रुपये ठरला. कच्चा माल दोनशे रुपयाचा आणून टाकला, पण पक्का माल तयार केल्याशिवाय कारखाना चालला असं होत नाही. हा पक्का माल तयार करण्यासाठी लागतो कामगार. मग कामगार आले, त्यांनाही दोनशे रुपये महिन्याप्रमाणे ठरले. महिन्याच्या शेवटी पक्का माल तयार झाला रुपये एक हजारचा. तेव्हा त्याचा खर्च चारशे वजा जाता राहिले रुपये सहाशे. हे सहाशे रुपये कुणी घ्यावेत? मालक म्हणाला, हे घे तुला दोनशे रुपये आणि आता मी घेतोय मला चारशे रुपये. या पद्धतीने श्रीमंत कोण होईल, मालक की मजूर? देशात आज तेच झालेले आहे. अदानी अंबानी अनेक पटीने भांडवल वाढतंय आणि कामगार, कर्मचारी, शेतकरी मात्र दरिद्री होत जात आहेत. ही चुकीची वाटप व्यवस्था त्याला जबाबदार आहे. त्याला म्हणतात भांडवलशाही. ध्यानात घ्या, संपत्ती ही श्रमातून निर्माण होत असते. त्या संपत्तीवर हक्क मात्र भांडवलदार सांगतात. त्याला म्हणतात भांडवलशाही. देशातली भांडवलशाही या पद्धतीनं श्रीमंतांना अधिक श्रीमंत करते आहे, गरिबांना अधिक गरीब करते आहे. आणि या दरिद्री लोकांना शांत बसवायचं असेल तर अशा तऱ्हेच्या योजना आणाव्या लागत आहेत. हे दरिद्री कष्टकरी उठले, त्यांनी सत्य शोधून काढलं तर मालकांचं काय होईल? त्यांना वाचवण्यासाठी अशा योजना आणाव्या लागणार आहेत. आणि जोपर्यंत ही भांडवलशाही आहे तोपर्यंत या योजना येत राहणार. सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्रात बहात्तर हजार पदे भरण्याचं शासनानं जाहीर केलं आणि त्यासाठी नऊ खाजगी कंपन्या नेमल्या. या कंपन्यांनी माणसं पुरवायची आहेत, त्यासाठी कायदा असा केला की त्यांना प्रत्येक माणसामागं रुपये पंचवीस हजार द्यायचे. त्यापैकी त्यांनी पंधरा हजार त्या माणसाला द्यायचे आणि दहा हजार दरमहा कंपनी घेणार. या कंपन्या सगळ्या या आमदार, खासदार किंवा मंत्री यांच्या किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या आहेत. रस्ते तयार करण्यासाठी टेंडर काढलं जातं. पंधरा कोटी प्रत्येक किलोमीटरच्या खर्चाचा रस्ता पुढं दीडशे कोटीवर जातो असं कॅगनं सांगितलं आहे.
कंत्राटीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण अशा पद्धतीनं देशात लुबाडणूक चालू आहे. भांडवलशाहीनं आता पुढचा टप्पा गाठला आहे साम्राज्यवाद्याचा. जगभर आता साम्राज्यवादी राज्य करतायत आणि त्याचा परिणाम म्हणून लोकांच्या हाल अपेष्टा जास्तीत जास्त वाढत आहेत. आपल्या हाल अपेष्टांना जागतिकीकरण, साम्राज्यवाद, भांडवलशाही, कंत्राटीकरण याच गोष्टी जबाबदार आहेत हे ध्यानात घ्या. संपत्ती श्रमातून निर्माण होते. प्रचंड संपत्ती आपण निर्माण करतो, पण ती लुबाडली जाते. ती लुबाडणूक थांबवली नाही तर आपले गत्यंतर नाही. गोरख पांडे म्हणतात, वे डरते हैं, वे डरते हैं. किस चीज़ से डरते हैं वे? तमाम धन दौलत, गोला बारूद, पुलिस फौज के बावजूद वे डरते हैं कि एक दिन निहत्थे और गरीब लोग उनसे डरना बंद कर देंगे. आपण डरना बंद करून जाब विचारला पाहिजे.